भाजपानी विकासाचा केवळ बागुलबोवा निर्माण केला आहे. प्रत्यक्ष लोकांचा विकास झालेला नाहीच. विकासाप्रती निष्क्रियताच भाजपाला संपविणार असल्याचे मत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तसेच बल्लारपूर निर्वाचन क्षेत्राचे इच्छुक उमेदवार संदीप गिऱ्हे यांनी आपले मत व्यक्त केले. प्रेस क्लब मूलच्या वतीने आयोजित विश्रामगृह मूल येथे आयोजित मीट the press या कार्यक्रमात ते बोलत होते. श्री. गिऱ्हे यांनी सांगितले की, त्यांचा जन्म भिलाई येथे मामाच्या गावात मध्य प्रदेशात झाला. प्राथमिक शिक्षण मूल तालुक्यातील राजोली गावात झाले. काही काळ ते मामाच्या गावातही राहिले, मात्र येथे आपले करिअर घडणार नाही हे लक्षात येताच त्यांनी चंद्रपूर गाठले आणि शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक काम सुरू केले. शाखा प्रमुख, तालुका उपप्रमुख, युवासेना जिल्हाध्यक्ष ते शिवसेना जिल्हाप्रमुख असा प्रवास करताना आपल्याला अनेक संघर्ष करावा लागला असल्याचे त्यांनी एका प्रश्नाचे उत्तरात सांगितले. आपले वडील बाळासाहेबांच्या विचाराचे कट्टर शिवसेवक होते, त्यांचेमुळेच आपण शिवसेनेत आलो असेही त्यांनी सांगितले. दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर यांचेमुळे राजकीय क्षेत्रात आपल्याला चांगलेच यश मिळाले. त्यांचे पाठिंबामुळेच आपण राजकारणात मोठी झेप घेऊ शकलो. मात्र ज्यावेळी त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला, तो माझेसाठी अत्यंत कठीण आणि मन विषण्ण करणारा क्षण असल्याचे त्यांनी सांगितले. त्यावेळी आपण हिंमत ठेवून जिल्ह्यात शिवसेना वाचविण्याचा निर्धार केला. जिल्ह्यातील ज्येष्ठ शिवसैनिकांनी साथ दिली, त्यामुळे कठीण प्रसंगातूनही शिवसेना उभी राहिली. वरोरा भद्रावती वगळता जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक आपल्यासोबत राहिले ही आपलेसाठी जमेची बाजू असल्याचे त्यांनी सांगितले. आपला प्रेम विवाह होता, जिचेवर मी प्रेम केले तिचेसोबतच लग्न करता आले, ही आपल्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण असल्याचे त्यांनी सांगितले. तुमच्या जीवनात आनंदाचा क्षण कोणता असा प्रश्न केला असता त्यांनी हे उत्तर दिले. येत्या विधानसभेत आपण शिवसेनेकडून तयारी करीत आहोत. ही जागा शिवसेनेला मिळाली तर आपण ती लढवू आणि नक्कीच विजय मिळवू असा आशावाद व्यक्त करीत, जर महाविकास आघाडीने ही जागा शिवसेनेला दिली नाही तर आपण महाविकास आघाडीच्या बाजूने ताकदीने प्रचार करू. कोणत्याही परिस्थितीत भाजपाला ही जागा जिंकू देणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपल्यावर सूडबुद्धीने हरण्याच्या भीतीने पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे दबावात तडीपारीची नोटीस बजावण्यात आली असेही त्यांनी सांगितले. आपण राजकारणात आलो नसतो तर आपण करीत असलेला उद्योगच मोठा केला असता असेही त्यांनी एका प्रश्नाचे उत्तरात सांगितले. मीट the प्रेसचे प्रास्ताविक प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष अमित राऊत यांनी केले. आभार प्रदर्शन धमेंद्र सूत्रपवार यांनी केले.
की माणसाला गरीब गोरगरिबाच्या पक्ष म्हणून शिवसेनेची ओळख होती. आपल्याला माहिती आहे का जे मोठे मोठे पक्ष आहे तिथे आपल्याला या जागी पोचायसाठी कोणत्या ना कोणत्या हा, नेत्याचा पोरगा व्हावं लागते.
बरोबर.
हा? बरोबर आहे, कोणत्या ना कोणत्या नेत्याचा पोरगा व्हावं लागते किंवा काही भाऊ व्हावं लागते, काही बंधू व्हावं लागते. पण इथे हा शिवसेना असा एक पक्ष आहे का तिथे तुमची जात पात धर्म हे कधीही विचारला जात नाही. त्याच्यामुळे इथे लहानपणापासून आवड त्याच याच्यामुळे आवड होती आणि त्याच्यामुळे दुसरा विषय डोक्यात कधी प्रश्नच नाही पडला.
आलाच.